आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत जवळा भाकरी. हो, आज आपण आणलाय खाडीचा जवळा, पण आज आपण ओला जवळा कर-, करणार आहोत. याआधी आपण आपल्या चॅनलवर सुका जवळा आणि पाव दाखवलेला आहे, पण यावेळेस आपण करणार आहोत ओला जवळा आणि आपली तांदळाची भाकरी. पटकन अशी दहा मिनिटात होणारी डिश आहे, जास्त काही वेळ लागत नाही आणि भाकरीसोबत अप्रतिम लागते. मग चला बघूया आपण आपल्या आगरी पद्धतीचा चमचमीत जवळा भाकरी. तेल कांद्यावरचा जवळा करण्यासाठी आपण घेतलेला आहे जवळा. हा ना आपण ओला जवळा घेतलेला आहे, अ, खाडीचा जवळा आहे आणि स्वच्छ करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बारीक बारीक दगडं असतात, ती स्वच्छ करून घ्यायची. स्वच्छ पाण्यात चार पाच वेळा धुवून घ्यायचा तो व्यवस्थित. हां, आणि हे आपण वै धुवून वगैरे घेतलेलं आहे. त्यानंतर आपण एक टोमॅटो घेतलेले आहे. आपण थोडे कैरीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण दोन कांदे घेतलेले आहेत, इथे दोन मोठे कांदे आहेत. त्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे मीठ. आपण एक दहा बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या. त्यानंतर घेतलेलं आहे हिंग, तेल. त्याचसोबत आपण घेतलेले आहेत एक तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर आपण मसाला पण घालणार आहोत आणि मिरच्याही घालणार आहोत. जर तुम्ही स्पायसी कमी खात असाल तर तुम्ही मिरच्या स्किप करून टाका. त्यानंतर आपण इथे ना आलं बारीक करून घेतलेलं आहे, आपण कोथिंबीर घेतलेली आहे आणि घेतलेले आहेत मसाले. मसाल्यांमध्ये आपण घालणार आहोत आपला आगरी मसाला आणि हळद आणि थोडासा लाल काश्मीरी पावडर. चला मग लागूया कृतीला. चला आता आपण ना कढई ठेवलेली आहे आणि आता आपण त्यात घालूया तेल. आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण घालूया त्यात कांदे. आपण दोन मोठे कांदे घेतलेले आहेत आणि तसंही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रमाण देतेच, तिथे तुम्ही चेक करू शकता आपण किती प्रमाणात काय काय घेतलंय ते. आता कांदा तर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, तर गॅस स्लो करून पहिला कांदा शिजवून घेऊया. एक पाच मिनिटानंतर तुम्हाला मी पुन्हा दाखवते. आता आपण ना झाकण काढून बघूया. बघा आपला कांदा ना जरा शिजलेला आहे. आता आपण काय करूया, कांद्यासोबतच आपण घालूया टोमॅटो, म्हणजे आपला टोमॅटो पण छान शिजून निघेल. एक टोमॅटो घातलेला आहे आणि त्यासोबत आपण आता घालूया टेचलेलं लसूण. जर टेचलेलं लसूण आलं लसूण वेगवेगळं नसेल ना तर तुम्ही एकत्र घातलं तरी चालेल. आलंसुद्धा घालूया आणि मिरच्यासुद्धा घालूया. मिरच्या तुम्ही हवं तर स्किप करा जर नको असेल तर.
सोबत आपण घालूया थोडंसं मीठ, म्हणजे जेणेकरून आपला कांदा लवकर शिजेल. आता हे सगळं परतवूया आणि पुन्हा स्लो गॅस करून वरतून झाकण देऊया आणि पाच मिनटं हे शिजवून घेऊया. आपण ना आता झाकण काढून बघूया. पाच मिनटं झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता आपला कांदा आणि टोमॅटो दोन्ही पण मस्तपैकी शिजलेला आहे. आता आपण घालूया त्यात मसाले. सगळ्यात आधी जाईल हळद, त्यानंतर जाईल आगरी मसाला आणि त्यानंतर जाईल लाल काश्मीरी पावडर. छान परतवून घ्या. आता त्यात जाईल सगळ्यात महत्त्वाचं चवीपुरतं मीठ. आपण आधी सुद्धा मीठ घातलेलं होतं, पण ते कांदा शिजण्यासाठी थोडंसंच घातलेलं होतं आणि आता जे घातलंय ते आपण प्रमाणात घातलेलं आहे. आता त्यात जाईल ओला जवळा. हा खाडीचा जवळा घेतलेला आहे आपण. आता हे छान एकजीव करून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान एकजीव केलेला आहे आपण. आता त्यात घालूया आपण कैरीचे तुकडे. जर कैरी नसेल तर त्या जागी तुम्ही कोणतंही वेगळं आमसूल घाला, चिंचेचा कोळ घाला किंवा कोकम आगळ घाला किंवा कोकम घाला. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता. आता त्यात जाईल भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीरीने छान चव येते. आता हे एकजीव करून घेऊया, छान परतवूया. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हे वाफेवर शिजवायचं आहे. तर आपण काय करणार आहोत, मंद आचेवर आपण एक सात ते आठ मिनटं हे शिजवून घेणार आहोत. जास्त वेळ लागत नाही, पटकन होऊन जाईल. आता आपलं सगळं घालून झालेलं आहे. आता आपण सात ते आठ मिनिटानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. तुम्हाला मी झाकण काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता आपला जवळा छान झालेला आहे. अजिबात पाणी घातलेलं नव्हतं, एकदम पाच सहा मिनिटात आपला तो वाफेवर शिजलेला आहे. आता गॅस बंद करते.
झटपट होणारा आपला तेल कांद्यावरचा ओला जवळा झालेला आहे, गरमागरम आहे आणि त्यासोबत आहे खाण्यासाठी तांदळाची भाकरी. तांदळाची भाकरीची रेसिपी आपण याआधीही या चॅनलवर दाखवलेली आहे, पण जर तुम्हाला पुन्हा पाहायची असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तसं कळवा. आणि जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपण पुन्हा भेटूया एक नवीन पदार्थ घेऊन, एक नवीन चव घेऊन आजीच्या हातची जादूमध्ये. या सगळे जेवायला. बाय.